आमचा किनारा हा बोले दरारा हा वैराई.
हाय सगळ्यांना, कशा सगळ्यांना जय भीम. कशा सगळे मस्त मजेत आणि आम्ही पण खूप छान आहे. तुम्ही पण छान असताल. बघा आपली एप्रिलची तयारी कशी चालू आहे. पिऊ,
हाय.
एप्रिलची कुछ तयारी गियारी कुछ आहे की नाही?
ही काय लाइटिंग लावते बाबा.
वरती बाबा लाइटिंग लावते माळा तुम्हाला दिसते नाही बघा, लाइटिंग चालू आहे आपली लावणं.
बाबा.
तुम्हाला मी दाखवते. म्हणजे वरती जातो मोबाईल घेऊन वरती जातो.
पाहिलं लाईट
इकडून नाही दिसत आहे, अशी दिसते ती उजेडाने.
रोड लाईट बी लावलाय बा.
आणि हे बघा, लाईट नव्हता लागलेला, तर हे पण लाईट लागला, किती छान वाटतंय बाहेर, मस्त वाटतंय ना. हे बघा. उजेड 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 मस्त. बाळा कपडे घेतले?
हा, घेतले मस्त.
कसा ड्रेस घेतला?
ये बाई, हेच आहे. एप्रिलला.
एप्रिलला कोणचे घेतले?
एप्रिलला माझे पप्पा नंतर घेणार.
नंतर तुला घेतले का सोन्या?
हो. आणले मी.
आणले. कसा ड्रेस घेतला?
निळ्या पट्ट्याचा.
निळ्या पट्ट्याचा. तुझा ड्रेसचा हे शाळेचे ड्रेस आणि भीतीचा कलर एक सेम झालाय.
<laughs>
अगं, बाहेरून पण आपण कलर मारलाय. इकून छान दिसतोय, इकून थोडा अंधार अंधार येतोय. म्हणजे जिकून उजेड आहे तिकून छान दिसतोय बघा.
सकाळ झाले भाजी.
सकाळी सकाळी लय भारी वाटते ते तुला. ईशा दीदी, ईशा दीदीचा काल बड्डे होता. बड्डेची बिर्याणी खाल्ली आम्ही काल, मस्त आहे ना पिऊ?
हो.
तुला कपडे घेतले का नाही?
घेतले ना, मग भावाला घेतले ना.
कसे? त्या भावाला नाही आणले, पिल्लूला नाही आणले बरं का आपण कपडे.
काऊन? काऊन?
उद्या आणू आता पिल्लूला. तुम्हाला पिऊ दादाचे कपडे दाखव. पिऊ तुझे कपडे दाखव ना.
दाखव ना आता मला.
त्याला काढून टाकले मी ते खोके खाके. दाखव, खोलून दाखव. मस्त आवडले की नाही तुला?
आवडले ना. ही एक पॅन्ट आहे, ही दोन पॅन्टी आहे त्या कलरच्या आणि हे एक शर्ट आहे आणि एक शर्ट आहे.
ईशा दीदीला बोले रे, काय करते ती?
वा
असं उकलून दाखव ना, असं करून तुला नाही जमणार ते.
वाव, मला ते झोपेल त्याच्याबरोबर. मी इकून धरतो.
धर इकून. हे बघा पिऊचा ड्रेस मस्त आहे. याला ग्रीन लागत होता काहून काहून, थोडासा ग्रीन ग्रीन याचा शेवाळ्या शेवाळ्या कलरचा आहे ना रे पिऊ?
असं करू.
थोडासा मस्त आहे का पिऊ? आवडा का?
ही पॅन्ट पकड. हिला खिशी
याला दोन पॅन्ट आणल्या. वरती जाय ना बाबा, वरती लाइटिंग टाकते, शूट करून आण ना थोडं.
झाडून काढते.
बरं ये लवकर.
थांब थांब.
आवडे की नाही?
आवडले ना.
वरती बाबा लाइटिंग टाकते तर पिल्लू खाली एकटंच. मग म्हणलं ईशा दीदीला वरती जाय तू आणि शूट करून आण, बाबा लाइटिंग टाकते.
मी आहे ना.
काय आहे?
आवडले का तुला पिऊ?
आवडले ना.
मस्त आहे ना? कपडे नरम आहेत ना? पिल्लूला नाही आणले, पिल्लूला आपण उद्या आणणार आहेत कपडे, कारण की पिल्लूला आणायसाठी वेळ नव्हता इतका.
काल बी वेळ ना, आज बी वेळ.
आज पप्पाला बुट्ट घेतले. पप्पा एकच काम होतं पिऊ कोणचं बी, एवढ्या उशिरा गेल्यावर 6 वाजता 6 घरी वाजते.
मग आता उद्या फक्त कपडे आणायचे का?
आता उद्या बघते इथून कपडे घ्यायचे नारेगावातून. आवडे की नाही तुला हे?
आवडले ना.
कसं मस्त आहे. सोन्या, कसे आमच्या पिऊचे कपडे?
सोन्याचे एवढेच असेल, एवढेच असेल सोन्या.
हा येईन कर पिऊ सोन्याला, सोन्याच्या मापाचाच आहे पिऊ. सोन्या तू किती वर्षाचा आहे?
सोन्याला घेऊन 7.
हा बरोबर आहे मग, म्हणजे 7 नाही, आम्ही 8 वर्षाचे मागितले.
8?
म्हणजे तुझ्या मापाचेच आहेत ते आता सध्या, पण पिऊला तुझ्या मापाचे कपडे येतात,
म्हणजे तू ते कपडे घालतो ते मला येईल.
ते येतात. हे टी शर्ट येईन पिऊला.
पण हे मला थोडं लांब येते.
पाहून दे, काढून दाखव.
मी इन
येईन काढून दाखव. हा हा येतं येतं पिऊला येतं सोन्या.
हा येईन मला. मला एवढंच लागतं ना.
हा येतं पिऊला येतं, एवढंच माप आहे पिऊचं. पिऊचं आम्ही समजा कमी सांगतो ना, तुला येत नाही म्हणून. चलो क्या सब्जी बनाने की?
लाईटिंग टाकते ना.
भाजी काय बनवू?
काय आता काय पण ती भाजी भाकर बनवूया.
अंडे आणलेत ना, अंड्याची भाजी बनवते ना.
हा आणि चपाती ना
हा
लाल बनवा. लाल
लाल लाल लाल.
त्यावेळी मग किती गोट्याची
पिल्लूचे चाले तिकडे गाणे.
गोट्या पाहिजे, गोट्या गोट्या पाहिजे.
गोट्या दाखव. कोण गोट्या खेळते? अभ्यास करत नाही तुम्ही?
ए वाजू नको, वाजू नको, जाऊ दे.
जाऊ दे, वाजू नको, नको काढू बेटा, जाऊ दे.
दाखव इकडं, इकडं, अरे इकडं, अरे इकडं.
डोकं उठलंय आवाजाने आले. लेकराची तर झाली आपली एप्रिल ना आता.
तू फटाके आणणार आहे?
हा फटाके आहे ना आमच्याकडे, आणलेत ना फटाके आम्ही.
उठ आवाज कर भीम प्रहार कर इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे ऐसी हाक दे दाखव जोश नवा.
फटाके उडीणार आहेत आम्ही मस्त उद्या आई एप्रिलच्या दिवशी. इकडे बघा मी टाकलेत अंडे उकडायला, अंडे आणि 2 बटाटे. आता भाजी उकडून बनवणार आहे
उठ आवाज कर भीम प्रहार कर इतिहास कर नवा, वैरास धाक दे ऐसी हाक दे दाखव जोश नवा.
कैरी.
ध्यास नवा नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा घुमू दे दागी दिशाही. ध्यास नवा नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा घुमू दे दाही दिशाही. जय भीम क्रांतीचा नारा हा, जय भीम आमचा किनारा हा, जय भीम बोले दरारा हा, वैर्या इशारा हा. जय भीम क्रांतीचा नारा हा, जय भीम आमचा किनारा हा, जय भीम बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
कर चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
कर हा उठाव घालून गाव हाती मशाल घे.
जग जिंकुनी उठ पेटुनी मिठीत आभाळ घे.
लढा छातीचा कोट करून.